नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण इचलकरंजीतील एक अभिमानास्पद आणि संस्कृती जागवणारी घटना जाणून घेणार आहोत. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ व शंभूतीर्थ उभारणी, गारव्यासह संस्कृतीचे जतन. इचलकरंजीतील श्री शंभूतीर्थ येथे हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ उभारणीचा भव्य कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. आपल्या संस्कृतीला गारवा देत तिचं जतन व संवर्धन करण्याचा सुंदर प्रयत्न या उपक्रमातून दिसून आला. या ऐतिहासिक उपक्रमात अब्राहम बापू आवळे तसेच प्रकाश बरकाळे यांचे विशेष योगदान ठळकपणे जाणवले. उपस्थितीने भरलेला परिसर. लालनगर, आवळे गल्ली, नारायण नगर, सुतारमळा, खंजिरेमळा, वेताळपेठ, सरस्वती मार्केट, गांधी कॅम्प, कामगार चाळ या सर्व परिसरातील कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि शंभूतीर्थ स्थापनेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम म्हणजे एक ध्वजस्तंभ नव्हता, तर हिंदवी स्वराज्य परंपरा, संस्कृती आणि समाजातील एकतेचा संदेश देणारा सोहळा होता. संस्कृती जपणाऱ्या अशा उपक्रमांनी समाजात सकारात्मक ऊर्जा पसरते. जर तुम्हाला अशीच सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी पाहायची असेल, तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.